पिंपरीमध्ये वाघाचा हल्ला, रेडी ठार. यावली ढोराळेमध्येही वाघच. वाघाची वाटचाल नांदणी शिवाराकडे, वनविभाग सतर्क. गुरुवारी भरदिवसा ढोराळे येथे हल्ला करून बैलाला ठार मारल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा पिंपरी येथे एक रेडी ठार मारल्याचे प्रकरण समोर आले आहे. या दोन्ही घटनांमध्ये वन्यप्राणी बिबट्या की वाघ याबाबत वनविभाग संभ्रमावस्थेत होते. मात्र ठसे तज्ज्ञांनी दिलेल्या अहवालानुसार दोन्ही ठिकाणी हल्ला करणारा वाघच असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे वैराग भागात पुन्हा एकदा वाघाचे अस्तित्व आढळून आले असून ग्रामस्थांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी असे आवाहन वनविभागाच्या वतीने करण्यात आले आहे. गेल्या 8 दिवसांपासून भोगावती नदीच्या तीरावरती वसलेल्या मोहोळ, माढा आणि बार्शी तालुक्यातील गावांमध्ये सतत होत असलेल्या वन्यजीव प्राण्यांच्या हल्ल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. मागील बुधवारी बार्शी तालुक्यातील यावलीमध्ये महेश मदने यांच्या द्राक्ष बागेत तर मंगल चंद्रकांत तुरे यांच्या मोसंबीच्या बागेमध्ये वन्यजीवांचे ठसे आढळून आले होते. हे ठसे बिबट्याच्या ठशापेक्षा मोठे असल्यामुळे ते वाघाचे ठसे असू शकतात असा अंदाज वनविभागाचा होता. त्यामुळे त्यांनी या ठशांचे फोटो ठसे तज्ज्ञांकडे पाठवले होते. दरम्यान दुसऱ्या दिवशी लगेच यावली गावाला लागून असलेल्या ढोराळे गावाच्या हद्दीमध्ये या अज्ञात वन्यजीवाने हल्ला करून नितीन पाटील यांच्या बैलाला ठार मारले. हा हल्ला भर दिवसा झाल्यामुळे ग्रामस्थ चांगलेच भयभीत झाले. या ठिकाणी देखील वन्य प्राण्याचे ठसे आढळून आले होते. ते ठसे वनविभागाने ठसे तज्ज्ञांच्याकडे पाठवले होते. त्यानुसार ठसे तज्ज्ञांनी अहवाल दिला असून यावली आणि ढोराळे येथील ठसे वाघाचेच असल्याचे निष्पन्न झाले आहे. गुरुवारी ही घटना घडल्यानंतर तेथून सुमारे 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती असलेल्या पिंपरी येथे शुक्रवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास माधव झेंडे यांच्या रेडीवरती वाघाने हल्ला करून ठार मारले आहे. रेडीच्या अंगावरती खोलवर जखमा झालेल्या असून या ठिकाणी वाघाचे ठसे आढळून आलेले आहेत. पिंपरी येथील ठसे स्पष्ट असून वाघाचे असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यानंतर वाघ घाणेगाव शिवारातून नांदणीकडे गेल्याचे समोर आले आहे. कारण घाणेगाव शिवारामध्ये आणि नांदणी शिवारामध्ये वाघाचे ठसे आढळून आले आहेत. हा वाघ यावली, ढोराळे या गावापासून पिंपरी गावापर्यंत पोहोचला आहे. येथून पुढे तो येडशी अभयारण्याकडे जाऊ शकतो असा अंदाज वनविभागाच्या वतीने व्यक्त करण्यात आला आहे. यापूर्वी वैराग भागात 8 महिन्यांपूर्वी वाघ येऊन वाघाने हल्ला केला होता. त्यावेळेस देखील त्याने बैल, वासरू, रेडकू यांच्यावर हल्ला केल्याच्या घटना घडल्या होत्या. आता पुन्हा एकदा वाघाचा वावर या भागात वाढला आहे. यातील ढोराळे, यावली, पिंपरी या गावामध्ये मात्र तो पहिल्यांदाच आल्याचे दिसून येत आहे. ग्रामस्थांनी विशेष करून शेतकऱ्यांनी घाबरून न जाता वनविभागाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन वनविभागाने केले आहे.
नमस्कार, मी सरपंच पिंपरीपान चेतन जयकुमार काशीद. आज आमच्या पिंपरीपान गावामध्ये श्री माधव धेंडे यांची जमीन आहे, तरी त्या जमिनीमध्येच ते राहत आहेत.
आज सकाळी मला त्यांचा फोन आला की कुठल्या तरी हिंस्र पाण्याने त्यांच्या म्हशीच्या रेडीवरती हल्ला केलेला आहे. मी त्यांच्या शेतामध्ये येऊन पाहणी केली असता त्यांची ही मृत झालेली रेडी आपण पाहताय, याची पूर्ण नरडं फाडलेला आहे. त्यानंतर मी वन विभागाचे अधिकारी धुमाळ साहेब व जाधव साहेब यांना फोन करून या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती दिल्यानंतर ते तात्काळ या ठिकाणी आले. तात्काळ या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी पूर्ण या परिसराची पाहणी केली. ही मृत पावलेल्या रेडीच्या शरीरावरती ज्या खुणा आहेत त्या खुणा पाहिल्या आणि आसपासच्या परिसरामध्ये या भागामध्ये काही ठसे आढळत आहेत का हे ठसे पाहिले आणि या रेडीच्या शरीरावरती झालेल्या खुणा आणि ठस्याच्या आधारे त्यांनी हा हल्ला वाघानेच केला आहे असं स्पष्ट केलेलं आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, जो हा वाघ मुक्तपणे संचार करत आहे या वाघाचा बंदोबस्त आपण तात्काळ केला पाहिजे. आणि आमच्या गावचे शेतकरी माधव धेंडे यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, तरी शासनाने त्यांना लवकरात लवकर निधी, लवकरात लवकर त्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान मिळवून द्यावं अशी मी शासनाला या ठिकाणी विनंती करत आहे. तरी थांबतो, धन्यवाद.